बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी आपण पाहत आहात एन आज खरी लढत जर आपण पाहाल तर भाजप पाणी वंचित मध्ये आहे आणि येणाऱ्या तेवीस तारखेला हा माझा विजय हा अटळ आहे आणि या माय बाप जनतेला पहा ज्या ज्या आमदारांनी ते के काम केलेले नाहीत आपला लेंडी प्रकल्प असो रेल्वेचा मुद्दा असो शेतकऱ्यांचे प्रश्न विद्यार्थ्यांचे प्रश्न असो बेरोजगारांचे प्रश्न असो असे अनेक प्रश्न हे प्रलंबित आहेत आणि हा सुशील कुमार देगूरकर नगरसेवक म्हणून जेवढे काम केलेलं आहे या बळावरच सध्या हे बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्या सगळ्यासाठी एक प्रामाण्य कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली आहे आणि हा आपला विजय पाहून प्रस्थापित पक्ष आज हजार आहेत आणि आज जनता पाहता ते निस्वार्थपणे वंचितांचं भविष्य तिथे जनतेला हात करून विनंती आहे आपला विजय हा निश्चित आहे येणाऱ्या तेवीस तारखेला आपल्या वंचितांची ताकद उद्देश वंचितांचं प्रमुख उद्देश एस सी एस टी ओबीसी च आरक्षण वाचवणे आणि संविधानाचं आरक्षण करणे इथे उपस्थित आपले लोकसभाचे लोकप्रिय उमेदवार अविनाश दादा भोसीकर तसेच तुमच्या सर्वांचे लाडके नगरसेवक आणि आपले होणारे आमदार सुशील भाऊ देगलूरकर अक्षयदादा बनसोडे बी एच कांबळे डॉक्टर इंगोले संजयदादा कांबळे धम्मा कांबळे आणि दादा कामले, कामले, दोन मिनिट सांगतात माहिती दोन किन्यापूर्वी या सुप्रीम कोर्टचे खूप महत्वाचे कायदा नाही पडत तुम्हाला पण पड़ नाही पडत येणार दोन महिन्यापूर्वी सुप्रीम कोर्टाचा खूप महत्त्वाचा एक निकाल आला होता तो सर्वात पहिला जो निकाल आला होता तो म्हणजे की एस सी आणि एसटीच्या आरक्षणामध्ये ते क्रिमी लेअर लागू करणार आता इकडे उपस्थित तमाम बहुजनांना तुम्ही विचारून बघा की क्रिमी लेअर लागू झाल्यानंतर बहुजनांच्या आरक्षणाचं काय झालं ओबीसीच्या आरक्षणाचं काय झालं आणि इकडे उपस्थित प्रत्येक बहुजन तुम्हाला सांगेल की जेव्हा इकडच्या सरकारनी ओबीसीच्या आरक्षणामध्ये क्रिमी लेअर लागलं ला। तेव्हापासून ओबीसीच्या आरक्षणाचं वाटोळ लागण्यास सुरुवात झालं आणि ओबीसीच नुकसान झालं दुसऱ्या बाजूला क्रिमी लेअरचा मुद्दा आपण जर समजून घेतला तर ते आरक्षण संपवण्याची एक खूप मोठी साजिश आहे आपण समजून घेतली आपल्याला जे संविधानाने आरक्षण दिलंय त्याचे दोन निकष आहेत एक आहे सामाजिक आणि दुसरा आहे आर्थिक दुसरा आहे शैक्षणिक तिथे आर्थिक हा निकष कुठेही नाहीये आपलं सव, जे संविधानामध्ये आरक्षण आहे ते कुठेही आर्थिक निकषावरती आधारित नाहीये आणि जेव्हा तुम्ही क्रिमी लेअरचा मुद्दा आणता तेव्हा तुम्ही बाबासाहेबांच्या संविधानाचं उल्लंघन आर्थिक क्रीमी लेअर कोटा लागू झाला आणि आपण एकदा आरक्षण घेतलं कोणत्याही कुटुंबातल्या कोणत्याही एका व्यक्तीने आरक्षण घेतलं की त्यांचं नाव आणि त्या कुटुंबाचं नाव हे लेअर मध्ये येतं आणि मग त्याच्यानंतर कोणी त्या कुटुंबातल्या त्याचा भाऊ असेल किंवा त्यांच्या पुढच्या पिढी असतील त्या आरक्षण घ्यायला बाद ठरतील आरक्षण ठेवू शकणार नाही दुसरा जो महत्वाचा मुद्दा आला तो म्हणजे वर्गीकरणाचा वर्गीकरण म्हणजे इकडच्या दलितांना आदिवासीना एससींना आणि एसटींना वेगवेगळ्या वेग कॅटेगरीमध्ये वेगवेगळ्या क्लास मध्ये वेगवेगळ्या वर्गांमध्ये डिवाइड करून त्यांना विभागून इकडे दलितांच्या आणि आदिवासींच्या आरक्षणामध्ये फाटे आणि कितीतरी आप लोक आपल्यातले शिकून चवरून मोठे झाले अधिकारी झाले शासकीय अधिकारी झाले मोठ्या मोठ्या ठिकाणी काम करायला लागले काही लोक परदेशात गेले परदेशात खूप चांगले नोकरीवरती ते कशाच्या जोरावर गेले ते तिथपर्यंत पोहोचू शकले कारण फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानामध्ये आपल्याला आरक्षण दिलं पण आता इकडचीच लोक आरक्षण नष्ट करायचं आपण बघितलं असेल तर राहुल गांधींचा एक व्हिडिओ व्हायरल होत ते त्या व्हिडिओमध्ये अमेरिकेत जाऊन म्हणतात अमेरिकेमध्ये त्यांचे एक चर्चा सत्र चालू होत आणि त्या चर्चा मध्ये तिकडच्या काही येणाऱ्या लोकांनी त्यांना प्रश्न विचारला होता की काँग्रेसची बाबत काँग्रेसची आरक्षणाबाबत भूमिका काय नक्की आणि इकडची लोक हे म्हटली होती राहुल गांधींना की तुम्ही तुमची आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करा आणि राहुल गांधींनी त्यांना ठामपणे म्हटलं की जेव्हा काँग्रेस पार्टी जेव्हा काँग्रेस पक्ष हा सत्तेमध्ये येईल तेव्हा ते, ते आरक्षण संपवण्याचं काम इकडचा काँग्रेस पक्ष करणार आहे हा आपण जाऊन व्हिडिओ बघून घ्या राहुल गांधी हे अमेरिकेमध्ये म्हणाले आता तुम्ही नुसता एकदा विचार करून बघा की जर आरक्षण संपलं तर राहुल गांधींना काहीतरी फरक पडणार आहे का हो? राहुल गांधींना थोडं तरी फरक पडणार आहे शरद पवारांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना थोडा तरी धक्का लागणार आहे उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरेच काहीतरी वाकड जाणार आहे ना।, ना फटका कोणाला बसणार आहे नुकसान कोणाचं होणार आहे आपलं होणार आहे आणि जर ते नुकसान आता थांबवायचं असेल तर आपल्या सर्वांना एकत्र येऊन आता आरक्षणाच्या बाजूनी लढायला लागणार आहे कारण ही आपली जबाबदारी हे आपलं कर्तव्य आहे की ज्या आरक्षणामुळे ज्या संविधानामुळे आपण इथपर्यंत आलो आपल्याला या समाजामध्ये माणूस म्हणून माणूस सारखा जगण्याचा अधिकार मिळाला तो आपण कोणत्याही परिस्थितीत पुढच्या पिढ्यांसाठी आणि आपल्या लेकरांसाठी कोणत्याही परिस्थितीत राखून ठेवला पाहिजे हे कर्तव्य आणि ही जबाबदारी आपल्या खांद्यावरती आहे की ज्या सुधार कायद्यांचा लाभ आपण घेतलाय ते सुधार कायदे कोणत्याही परिस्थितीत आपण पुढच्या पिढ्यांसाठी टिकून ठेवले पाहिजे पण आता आपण समजून घ्या इकडचं काँग्रेस भाजप आर एस एस शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस हे सगळे एक झाले का कारण यांना इकडचं आरक्षण संपवायचं आणि जर तुम्हाला आरक्षण संपवायला द्यायचं नसेल तर आपल्या सर्वांसमोर एकच उपाय तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी कारण या महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं असेल कोणताही पक्ष असेल त्या सर्वांनी आरक्षणावरती भूमिका ही जाहीर केलेली नाही सगळ्यांचं आरक्षणाबद्दल तळ्यामळ्यात चालू आणि इकडे दुसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे जो ठामपणे म्हणतो की इकडचे आदिवासी असतील दलित असतील मुसलमान असतील बहुजन असतील त्यांचं आरक्षण टिकून ठेवण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडी आतापर्यंत सातत्याने करत आले आणि वंचित बहुजन आघाडी कोणत्याही आरक्षणाला धक्का लागू नाही देणार हे काम वंचित बहुजन आघाडी करत आहे महत्वाचं काम आहे ते म्हणजे इकडच्या वंचितांना सत्तेत पोहोचवणं आणि ज्या वंचितांना आतापर्यंत सत्तेत जायची संधी नव्हती मिळाली त्या वंचितांना सत्तेचं दार उघडून देणं आपण आतापर्यंत बघितलं असेल तर महाराष्ट्राची राजकारण कसं चालू होत तर ते महाराष्ट्राचं राजकारण इकडचं दोन मराठ्या खानावळीमध्ये चालतं ही आपल्याला परिस्थिती दिसते एक खानावळ चालवत आहेत एकनाथ शिंदे आणि दुसरी खानावळ चालवत शरद पवार आणि आपण आता बघितलं असेल तर इकडच्या मराठ्यांच्या खानावळीमध्ये सगळी सत्ता आमदार क्या खासदार आणि ग्रामसेवकापर्यंत सगळी पद इकडचे शिक्षण संस्था दूध डेऱ्या साखर कारखाने हे सगळे एकाच प्रस्थापित मराठ्यांच्या कडे राहिलेले आणि तीच परिस्थिती आपल्याला आपल्या देगलूर बिलोलीमध्ये सुद्धा दिसते आणि तीच परिस्थिती आपल्याला नांदेड मध्ये सुद्धा दिसते आणि आता आपण सांगा मला की आपण इतके वर्ष या मराठ्यांच्या खानावळीमध्ये लाईनी लावल्या आपल्या ताटात काय पडलं का आपला विकास झाला का आपले आमदार खासदार निवडून आले का इकडच्या वंचितांच्या हातात कोणीतरी सत्ता दिली का आणि म्हणून मी आपल्या सर्वांना म्हणतो की आता ह्या खानावळीमध्ये लावून लावण्यापेक्षा आपण आपल्या स्वतःच्या हक्काची एक नवीन खानावळ ही सुरुवात केली पाहिजे आणि वंचितांची खानावळ इकडच्या मराठ्यांच्या खानावळीपेक्षा दुप्पट मोठी ही आपण स्वतःच्या हिमतीवर आणि ताकदीवर उभी करू कारण <laughs> मुद्दा समजून घ्या त्यांच्या खानावळीत आपण लाईन थांबून बसलेलो ताट पासून बसलेलो आपल्याला कोणी काय वाढेच ना पण जर आपण आपल्या स्वतःची खानावळ उघडली त्या खानावळीमध्ये ताट पण आपलं जेवण पण आपलं तिकडचे आचारी आणि वाडपी पण आपले कढई पण आपली टोप पण आपलं चूल पण आपली आणि त्या चुलीवरती शिजणार बोकड सुद्धा आपलं <laughs> आणि तुम्ही विचार करून बघा की जर वाडपी आपला असला आचारी आपला असला जर ताट आपलं असलं जेवण आपलं असलं <laughs> जर चूल आपली असली आणि जर बोकड आपलं असलं तर आपल्याला परत कधी उपाशी राहायला लागणार आहे का आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आता आपल्या सर्वांनी एकत्र येऊन वंचितांची खानावळ उभी करण्याच्या मागे प्रयत्न केला पाहिजे आणि इकडच्या प्रास्थापितांच्या खानावळीवरती जाणं बंद म्हणजे बंद केलं पाहिजे कारण आपल्याला थोडक्यात सोप्या मुद्दा समजून सांगतो तो सोपा मुद्दा एवढाच आहे की आपलं ताट म्हणजे काय आपलं मत आपलं जेवण म्हणजे काय मतदारसंघ आपले आचारी आणि वाढपी कोण आहेत आपले दोन उमेदवार आणि आपली खानावळ म्हणजे आपला पक्ष वंचित बहुजन आघाडी आणि एकदा वंचित बहुजन आघाडीची खानावळ उघडली एकदा वंचितांची एक सत्ता स्थापन झाली एकदा आपण आपल्या मालकीची खानावळ सुरुवात केली की इकडच्या कोणत्याही कोणत्याही म्हणजे कोणत्याही वंचित समूहाला आदिवासी असो दलित असो बहुजन असो बौद्ध असो मायक्रो ओबीसी असो भटके विमुक्त असो अनुसूचित जाती असो किंवा मुसलमान बांधव असो यांना कोणालाही वंचितची एकदा खानावळ उघडली की यांना कोणालाही उपाशी राहायची वेळ हे वंचित बहुजन आघाडी येऊ नाही देणार ही वंचित बहुजन आघाडी आपल्याला सर्वांना ठामपणे गॅरेंटी आणि दुसऱ्याच बाजूला मला एक महत्वाचा मुद्दा आठवला तो मुद्दा म्हणजे आता हॅन्ड मराठ्यांची खानावळ चालू आहे आता या मराठ्यांच्याच त्याला ते सगळे छोटू छोटू असे हाक मारतात प्रेमाने आणि त्या पोराला सांगतात की तू ह्याला जेवण वाढ त्याला जेवण नका वाढू हे टेबल उचल ते तिकडे ठेव असा तो काम करणारा माणूस तो दहा बारा वर्ष तरी तिकडे काम करत असला तरी तो तिकडे त्या खानावळीचा कधी मालक होणार आहे का कधी मालक होणार आहे तो तिकडच्या मालकांच्या इशाऱ्यावरती नाचणार आहे तो वंचितांचा होणार आहे का कधी नाही आणि आपल्या तेगलूर विलोली मध्ये जे महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांची परिस्थिती पण या छोटसारखीच झालेली आहे की त्यांनी ऊट म्हटलं की बसणार उठ म्हटलं की उठणार बस म्हंटल की बसणार वंचितांची दलितांची बहुजनांची बौद्धांची मुसलमानांची बाजू कधी घेणार नाही आणि इकडच्या प्रास्थापितांच्या हातातलं एक भावलं किंवा भुसखाना बनवून राहणार आहे आणि त्याच्यापेक्षा बरं आपल्या स्वतःच्या हक्काचा एक आमदार आपल्या विचारधारेचा आमदार आणि तुमच्या सर्वांचं काम करणारा आमदार हे आपण सर्वांनी इकडे निवडावा आणि जास्त जास्त मशांनी अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि जाता जाता मला फक्त एक गोष्ट इकडच्या एक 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 मुसलमान बांधवांसाठी सांगायची कि ने पंजा लाय पंजाब महाराष्ट्र में कभी कभी जिंदा रहा है तो वो जिंदा रहा है क्योंकि मुसलमानों ने पंजा चलाया लेकिन आपको एक बार ये सोचना पड़ेगा कि क्या कभी पंजे ने मुसलमान चलाया है क्या तो हमको आप देख लो पूरी ताकत से मुसलमान पंजे को वोट करता है कांग्रेस को वोट करता है लेकिन हमको इधर एक टिकट नहीं मिलता एक जिम्मेदारी नहीं मिलती एक भागीदारी नहीं मिलती, भागीदारी नहीं मिलती और हम इनको वोट करते आए फिर इनके बच्चे बढ़ते। आप हमारा का देख लो सबसे पहले शंकर राव चौहान थे अभी उनके बाद उनके बेटे थे अभी उनके बाद उनकी बेटी आ गई है लेकिन मुसलमानों का लेटर नेतृत्व कब खड़ा रहेगा मुसलमानों की लीडरशिप कब खड़ी रहेगी ये आपको सोचना पड़ेगा इनके लेते इनके बच्चे बनेंगे आमदार इनके पोते बनेंगे खासदार बैंक चलाएंगे पैसा कमाएंगे लेकिन हमारे बच्चे पंक्चर निकालते में व्यस्त नट बोल्ट टाइट करने में व्यस्त और इसी तरह में ये हमारे को आज तक मुसलमान समाज को वंचित रखने का काम यहाँ के कांग्रेस करते हैं और दूसरी तरफ आप एक भी चीज सोच लो कि मुसलमान समाज ने वफादारी के साथ कांग्रेस को मतदान किया है कांग्रेस को चला है लेकिन कांग्रेस के प्रस्तावित नेता भी कांग्रेस के साथ उतने वफादार नहीं रहते <laughs> आप देख लो हमारे बिलोली में बाई इलेक्शन हुआ था मुसलमानों ने जम के किसको वोटिंग किया था अंधा बुरकर अंधा बुरकर किधर है भाजपा दो हजार उन्नीस में थोड़े से वंचित बहुजन आघाड़ी की सीट कांग्रेस के वजह से रहेगी पूरे मुसलमानों ने ताकत से अशोक राव चौहान को वोट किया अशोक राव चौहान है? भाजपा में तो अगर आपको ये नहीं दिख रहा है प्रस्थापित नेता मुसलमानों की कांग्रेस से वोट लेके भाजपा में जा रहे हैं और आपके वोट से आमदार खासदार बन के भाजपा में प्रवेश कर रहे हैं, तो इसका मतलब यही है कि यहाँ की कांग्रेस और बीजेपी मिली हुई है यहाँ की कांग्रेस बीजेपी की बी और आपको ज्यादा दूर नहीं जाना पड़ेगा ये देखने को इतने सालों बाद इतने सालों बाद नांदेड़ में कांग्रेस ने किसी मुसलमान को टिकट दिया अबुल सत्तार साहब नांदेड़ नॉर्थ से खड़े लेकिन उधर ही उनके ही अलायंस पार्टनर शिवसेना यूबीटी ने एक मुसलमान को करारे के लिए, लिए कैंडिडेट दिया है दिया है कि नहीं दिया है? दिया है दिया, है दूसरी तरफ आप देखो नांदेड़ साउथ से कौन खड़ा है कांग्रेस से मोहन अंबर्डे मोहन और उनके ही बड़े भैया संतु अंबरडे वो बीजेपी से नांदेड़ के लोकसभा के लिए खड़े मतलब एक ही घर से नांदेड़ कांग्रेस भी चल रहा है और भाजपा भी चल रहा है तो आप बोलो बी टीम कौन कांग्रेस कांग्रेस और इसीलिए मैं आप सभी से इतना ही गुजारिश कर रहा हूँ कि अभी ये बी टीम कांग्रेस के चक्कर में ना अड़के और हमारी खुद की पार्टी वंचित बहुजन आघाड़ी को ज्यादा से ज्यादा वोटों से और यहाँ पे भाजपा की तरफ से एक बहुत गंदा आपा प्रचार चल रहा है कि कटेंगे तो बटेंगे ये नारा योगी आदित्यनाथ और भाजपा के लोग देके प्रचार कर रहे हैं त्या सर्वांना मला नुसत एकच सांगायचं की तुमचा कटेंगे तो बटेंगेचा नारा या महाराष्ट्रामध्ये फेल करून दाखवायला वंचित बहुजन आघाडी सक्षमपणे उभी आपल्या सर्वांबरोबर इकडे अविराज दादा भोसीकर उभे जे आपले लोकसभेचे उमेदवार आहेत माध्यमातून वंचित बहुजन आघाडीच्या बऱ्याचशा बहुजन नेत्यांच्या माध्यमातून आज इकडे दलित बहुजन आदिवासी विमुक्त अनुसूचित जाती मुसलमान या सर्वांची एक नाळ ओबीसीची एक नाळ इकडे वंचित बहुजन आघाडीने उभी केली आणि या बटेंगे तो कटेंगेच्या विरुद्ध वंचित बहुजन आघाडीचा एक ठाम नारा आहे कि हम जुडेंगे तो जीतेंगे <प्थागा> आणि एवढंच म्हणून मी आपल्या सर्वांची रजा घेतो आणि जाता जाता आपल्याला परत एकदा विनंती करतो की लोकसभेला आपल्या बरोबर अविनाश दादा उभे आहेत अविनाश दादा भोसेकर लोकसभेचे आपले उमेदवार आणि तसेच दुसऱ्या बाजूला सुशील कुमार देंगळुळकर हे आपले तेंगलुर बिलवरी विधानसभेचे उमेदवार आहेत या दोघांची ही निशाणी एक गॅस सिलेंडर आपल्याला वंचितांची खानावळ उभी करायची की नाही करायची वंचितांच्या खानावळीची चूल पेटवायची की नाही पेटवायची मग ती कशी पेटणार गॅस सिलेंडर आपली निशाणी

किती स्पष्ट आपल्याला जागा येतील महाराष्ट्रामध्ये विधानसभे बक्ता आता सध्याचं गेल्यावर खूप कमी होतात बोललं जातं की जे काय त्यांच्या समोर ते म्हणतात ओबीसी पण बाजूला आपण एक गोष्ट समजून की काँग्रेसचा एक मोठा प्रचार ह्याला आम्ही बळ पडलो बळी पडलो होतो तो संविधान आणि लोकशाही वाचवण्याचा आणि ह्या लोकसभेला जेव्हा यांना कळत आहे की काँग्रेसचा उमेदवार आणि भाजपचा उमेदवार हे भाऊ भाऊ आहेत आणि काँग्रेस इकडची काँग्रेस याच्या अजूनही भाजपमध्ये काय होतात गव्हा सगळ्यांना स्पष्ट भरपूर आणि किती उमेदवार आपण निवडून येतील

अडीच हजार पोरं त्यांच्या त्यांच्या समाजामध्ये त्यांच्या त्यांच्या भावनामध्ये फिरत आहेत आणि तुम्हाला सांगू इच्छितो या ठिकाणी माझा विजय हा निश्चित आहे मला पाहण्यासाठी काँग्रेसने या ठिकाणी एक बुजगावना उभा केलेला आहे आणि आज खरी लढत जर आपण पाहाल तर भाजप आणि वंचित मध्ये आहे आणि येणाऱ्या तेवीस तारखेला हा माझा विजय हा अटळ आहे आणि या मायबाप जनतेला पहा काम केलेले नाहीत आपला लेंडी प्रकल्प असो रेल्वेचा मुद्दा असो शेतकऱ्यांचे प्रश्न असू विधाकांचे प्रश्न

वंचितांचं भविष्य वंचितांचं नेतृत्व घडवण्यासाठी ते स्वखर्चा या ठिकाणी आलेलं वचननामा असणार आपल्याला वचननामा तुम्हाला आमचा वचननामा आम्ही तुम्हाला देऊ आणि आज आज हे प्रस्थापित लोक आपले पूर्ण आपले जे ध्येय धोरण आहेत आपली प्रिंट पाफी करण्याचा आणि सोडण्याचा प्रयत्न हे प्रस्तापित पक्ष करत आहेत म्हणून आम्ही ही लढाई आणि आज जे आमच्या मागे आज जे आमच्या मागे येत आहेत त्यांना पैसे देऊन फोडण्याचं काम हे प्रस्थापित पक्ष करत आहेत आणि म्हणून माझ्या सर्व प्रतिनिधीच्या माग जनतेला हात करून विनंती आहे आपला विजय हा निश्चित आहे येणाऱ्या तेवीस तारखेला आपल्या वंचितांची ताकद प्रमुख उद्देश एस सी एस टी ओबीसी च आरक्षण वाचवणे आणि संविधानाच आरक्षण बाळासाहेब आंबेडकरांच बहुजन सर्वांचा विकास केले नाही आणि यांचं बोलण्याचं या ठिकाणी प्रस्तावित करत आहे तुम्ही होणार नाही आणि यांच्या पार्टीची संपूर्ण जनता व कार्यकर्ते राहतील आणि कमशोरपणानं त्यांचं काम करतील आणि त्यांना विजय करतील असे त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे कॅमेरामॅन एन केले